राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब. शशिकांत शिंदे साहेब, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थित्यंतर झाले आणि पक्ष फुटले आणि हे पक्ष फुटल्यानंतर आता पक्ष जे छकले झालेले आहेत आणि अशा छकल्या झालेल्या पक्षाची प्रदेशाध्यक्ष म्हणून आपली निवड झालेली आहे, तर याबद्दल आपण काय सांगा?
खरं म्हटलं तर आदरणीय पवारसाहेब, जयंत पाटील, सुप्रियाताई, अनिल देशमुख, राजेश टोपे अनेक नेत्यांनी माझ्या नावाची शिफारस केलेली आहे. कदाचित जावलीचा इतिहास असेल, संघर्षाची पार्श्वभूमी असेल आणि पक्ष या वेळेला महाराष्ट्रात अडचणीत असतात. या अडचणीत एवढ्यासाठी बोलतो की गरिबांचा आता काही वैभव राहिला नाही. यावेळेला पक्षाची मिळालेली जबाबदारी ही प्रेरणा देणारी एक मला वाटतं की आव्हान करण्याची आहे. 100% त्यात प्रयत्न करून यशस्वी करण्याचा प्रयत्न.
दिल्लीच्या सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेचा एक विषय चाललेला आहे, शिवसेनेचं चिन्ह आणि नाव. त्या जर चिन्ह ते जर विषय जर तुमचा शिवसेनेच्या बाजूने लागला तर राष्ट्रवादी याचा फायदा घेणार का?
राष्ट्रवादीचा पण चिन्हाचा अजून विषय आहे. दोघांचाही चिन्हाचा विषय लागला तर महाराष्ट्रामध्ये फार मोठी वेगळ्या प्रकारचं राजकारण तुम्हाला पाहायला मिळेल.
म्हणजे तुम्ही सर्वात मोठ्या पक्षाचे प्रदेशात होऊ शकता अशी तुम्हाला अपेक्षा आहे?
हे आता सुद्धा मोठ्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे. शरद पवारांच्या पक्षाचा अध्यक्ष होणं म्हणजे काय छोटं नाही. आज माझ्यासारख्याला ती संधी पवार साहेबांनी दिली. आमचा पक्ष मोठा आहे, मोठा अजून कसा होईल, सत्तेत कसा येईल, 2019ला एवढं काम करत.